काशीतील रात्रीच्या वेळेसची स्पंदने बदलतात. रात्रीच्या वेळेस काशी आणखी वेगळं रूप धारण करते. गंगा नदीमधील नावी हळूहळू दशाश्वमेध घाटाकडे वळू लागतात. हा घाट काशीमधील सर्वात प्राचीन व मुख्य घाटांपैकी एक आहे. दश अश्व मेध म्हणजे दहा घोड्यांचा यज्ञ. पुराणांनुसार इथे ब्रह्मदेवांनी दहा अश्वमेध यज्ञ करून शिवाला प्रसन्न केलं, म्हणून नाव दशाश्वमेध पडलं. हे स्थान धार्मिक विधी, स्नान, तप, यज्ञ, ध्यान यासाठी प्रचंड महत्त्वाचं आहे. हाच घाट मुख्यतः संध्याकाळी होणाऱ्या गंगा आरतीसाठी जगभर प्रसिद्ध आहे. घाटावर दीप, मंत्र, शंखनाद आणि आरतीमुळे इथे एकत्रित आध्यात्मिक वातावरण तयार होते, जे साधकांना व पर्यटकांना खोलवर अनुभवायला भाग पाडते. काशीमध्ये रात्रीच्या वेळेस दर्शन, ध्यान, अंतर्मुखता आपोआपच अधिक घडते. त्यामुळे देवऊर्जेची अनुभूती सूक्ष्म पातळीवर अधिक जाणवते. मंदिर परिसरात ही स्पंदने अधिक जिवंत वाटतात. गंगा घाटावर रात्रीला हवेत गारवा पसरलेला असतो. मन आपोआप शांत होते, मौन धारण करते आणि आपोआपच गूढ काशीच्या स्वर्गमय वातावरणामध्ये मिसळून जाते.